आताच माझ्या या राधेने सुंदर अशी गवळण गायली या कृष्णासाठी. राधा काय म्हणते? सांभाळ घसरल पाय ग, सांभाळ घसरल पाय र, काय तुझ्या मनात हाय र, सांभाळ घसरल पाय र, काय तुझ्या मनात हाय र, अशी करू नको घाई, कान्हा तुला जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे, अशी करू नको घाई, तुला जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे, अशी करू नको घाई, तुला जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे,
अशी करू नको घाई, जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे. अशी करू नको घाई, तुला जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे. अशी करू नको घाई, तुला जमायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही रे.
राधा सांगत आहे कृष्णाला, कृष्णा तू घाई करू नकोस, तुला माझ्यासारखं काही जमणार नाही. आणि गोधा काय म्हणते की हिच्या मागं लागायला काय मला सोनं लागलंय का? याच्या मागं लागायला माग माग येत नाही, भाऊ तुला देत नाही, चल हट, तुला काय सोनं लागलंय का म्हणे. गोधे सांगतो तुला बी मला काय लागलं ते. म्हणूनच या देवाला जर सोनं लागलं नसतं तर काय या राधेनं मूर्ख म्हणून 16,108 वर्ष तपश्चर्या केली. कशासाठी केली? हा कृष्णदेव भेटावा म्हणून या राधेने तपश्चर्या केली. आणि आता म्हणाली मला तुला काय सोनं लागलं का? चल हट, सांगतो तुला सोनं लागलं का मला चांदी लागली ती. आणि राधा म्हणाली या वंजारवाडीच्या वाटा सुद्धा पुरणार नाहीत म्हण तुला इथं, इथून गावाच्या बाहेर जायला. आता याला एक काय काम नसेल, इथं कामधंदा सोडून बसला असेल. मला सकाळी 5 वाजता इथून गेल्याबरोबर दुसरा कार्यक्रम इथं यायच्या आधी मी घेऊन ठेवलेला आहे. मला सकाळी 5 वाजता इथून धर्माबादच्या पुढं करकेली या गावाला सकाळी 5 वाजता मोतीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आता हिला एक काय काम नसेल, 8 रोज आहे तुमच्याच गावात चहा ढोसून बसल इथंच.
गावकऱ्यांनी पहिलीच बोलतानाच अशी बोली केलेली आहे, कार्यक्रम फक्त आपला 3:30 ते 4 वाजेपर्यंत चालेल. त्यामुळे मी पुढचा कार्यक्रम सकाळी आता इथून गेल्याबरोबर घरी न जाता धर्माबादच्या पुढं मला कार्यक्रमाला सकाळी जायचं आहे. हिच्यासारखं असं किती दिवस इथं बोंबलत बसायचं नाही मला. हिला एक काय कामधंदा नसेल पण मला आहे बरं कामधंदा. या गावाच्या वाटा पुरणार नाहीत म्हणे जायला मला. तुझ बस या गावात तुझं गटुडं बांधून. आणि मनाला म्हणाली मला पिंपरणवाडीची राधा म्हणतात, राधा. आता मी राधा नाही तर काय एखादा हिजडा म्हणले होते का? राधाच म्हणले की चांगलं. मला कौतुकानं सांगाली मला राधा म्हणतात म्हणा, पिंपरणवाडीची वाघीण वाघीण. आता चांगलं मी राधा म्हणले, गोडीनं बोलले. आता कळलं त्याला कळवळ का खोडी पहिल्यापासून फक्त या अलीकडल्या राधेनं केली, गोदेनं काय केलं नाही बरं. ज्याला कळलं, काही चार माणसं असे असतात गावात काहीतरी त्यांना चांगलं कळतं आणि बाकीचे असे असतात, मला तुम्हाला नावं ठेवायचे नाही बरं, पण काही असे असतात त्यांना काहीच कळत नाही, इकडे हु हु तिकडे हा हा. असं करू नका. चूक बघा कोणी काय केलं, नाही तर त्याही नाही सांगले की हा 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 आणि आम्ही सांगलं की हु हु, असं करू नका तुम्ही बी. आधी राधेच्या जवळ गेल्यावर राधेने पहिल्यांदाच असं पायान ढकललं. स्टेज छोटा आहे बरोबर आहे, आमच्या इकडे जागा भरपूर आहे, त्यांना जरा कमी आहे, पण अशी ढकलण्याची खोडी करू नये. आता खोडी जर अशी केली, माणूस का असं गप्पी धरून बसणार आहे का ते स्टेजला? खाली पडेल की नाही सहज बसल्यावर माणूस? अपमान कोणाचा होणार आहे? माझाच होणार आहे. तुम्ही काय हसणारच अजून हो म्हणाले हो, हो. काय माणसं तुम्ही हो. कोण मग हिरा. म्हणूनच या राधेला काय म्हणायचं आहे, गवळाची राधा गोकुळाची राधा, गवळ्याची राधा ही गोकुळाची राधा, करते भारी आहो ही गवळ्याची राधा, ही गोकुळाची राधा, करते भारी नखरा. या या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा, या या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा, या या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा. गवळ्याची राधा, गोकुळाची राधा, गवळ्याची राधा, गोकुळाची राधा, करते भारी नखरा. गवळ्याची राधा, ही गोकुळाची राधा, करते भारी नखरा. पेटी मास्तर, या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा, या या मोठ्या मोठ्या राधेचा नवा नवा नखरा, या या मोठ्या मोठ्या राधेचा नवा नवा नखरा. ए राधे, तुझी न माझी जोड ग या गावाला शोभेना, येतीस का फिरायला सांगतो तुला हसून ग. ए गोधी, तुझी न माझी जोड ग या वंजारवाडीला शोभेना, चल येतीस का फिरायला सांगतो तुला हसून ग. रुसलीस काय ग माझ्यावरी, तुझी नजर अशी माझ्यावरी, रुसलीस काय ग माझ्यावरी, तिरपी नजर तुझी माझ्यावरी. ए राधे, तुझी न माझी जोड ग या वंजारवाडीला शोभेना, चल येतीस का तिरकसवाडीला सांगतो तुला हसून ग. रुसलीस काय ग माझ्यावरी, हिची तिरपी नजर अशी माझ्यावरी. ए राधे रुसलीस काय ग माझ्यावरी, तुझी तिरपी नजर अशी माझ्यावरी. गवळ्याची राधा गोकुळची राधा, गवळ्याची राधा गोकुळची राधा, करते भारी नखरा. राधा म्हणते जायाला वंजारवाडीच्या वाटा पूर्णात म्हणे. म्हणूनच राधे तुला काय म्हणायचं आहे, भजनाची गोडी भजनाच्या ताला स्वरात असते, भजनाची गोडी भजनाच्या ताला स्वरात असते, भाजीची चव भाजलेल्या कांद्यात असते, भाजीची चव भाजलेल्या कांद्यात असते, भजनाची गोडी भजनाच्या ताला स्वरात असते, भाजीची चव भाजलेल्या कांद्यात असते. या राधेला सुद्धा अजून कळलं नाही हा कृष्ण कोण आहे. ही राधा सध्या कोंबडीच्या अंड्यात आहे, कोंबडीच्या अंड्यात आहे, कोंबडीच्या अंड्यात आहे. ओहो, तुझ्याच साठी आलो न सोडून गाई राधे वनात, भेट तू देणार राधे प्रेमाची कुंजवनात. ही गवळ्याची गवळण राधा, हिला झाली माझ्या प्रेमाची बाधा. ही गवळ्याची गवळण राधा, हिला झाली माझ्या प्रेमाची बाधा. या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा.
एका जनार्दन मी श्री हरी, गाई चारी तो यमुना तीरी, गाई चारी तो यमुनेच्या तीरी, फुलवितो गवळ्याच्या पोरी. एका जनार्दन मी श्री हरी, फुलवितो राधे गवळ्याच्या पोरी, फुलवितो राधे गवळ्याच्या पोरी, गाई चारी तो यमुनेच्या तीरी. रुसलीस काही ग माझ्यावरी, तिरपी नजर तुझी माझ्यावरी, रुसलीस काही तू माझ्यावरी, तिरपी नजर अशी माझ्यावरी. गोधा काय म्हणते, तुला काय सोनं लागलं का म्हणे? अगं आली तर आली ना उडत गेली, अगं आली तर आली ना उडत गेली, तुझ्या वाचून आडलंय का? ए गोधी, मला म्हणते तुझ्या माग माग येत नाही आणि भाऊ तुला बी देत नाही. आता मी सांगितलं का मला माग ये म्हणून तुला? आली तर आली ना उडत गेली, तुझ्या वाचून आडलंय का? सांग सांग माझं बोलणं तुला चुकीचं वाटतंय का? सांग सांग चुकीचं वाटतंय का? चल हट, मी बी तुझ्या नादाला लागत नाही. तुला काय सोन्यानं ढाळलं का? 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 गवळ्याची राधा, गोकुळची राधा, गवळ्याची राधा, गोकुळची राधा, करते भारी नखरा. या या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा.
गवळ्याची राधा, गोकुळाची राधा, गवळ्याची राधा, गोकुळाची राधा, करते भारी नखरा. या या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा.
या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा. या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा. या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा. या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा, नवा नवा नखरा, नवा नवा नखरा.
या गोरे गोरे राधेचा नवा नवा नखरा.